बघताय चॅनलवरती. तर आज जाणार सगुणाबाग जो नेरळमध्ये आहे, तर तिथे जाऊन खूप मजा करू. तर चला भेटू पुढे.
आपण निघलेलो आहे पावसाखाली येतो आणि इथं तर हा बघा बड्डे बॉय. काही नेरळमध्ये पोचलेलो आहे. तर अजून थोडा अंतरावर आहे पावसाला. पोचलेलो आहे, जस्ट एंट्री झाले. तर आता जाऊ पुढं. हॅरी, शुभम, राज एवढं सगळे. जीवापेक्षा धनुष्यबाण जास्त मोठा, जीवापेक्षा धनुष्यबाण जास्त मोठा.
औरट धनुष्यबाणला औरट झाला, धनुष्यबाणला औरट झाला.
नाटक तर जाऊन दाखव बघू चल. बिना जा बघू जा चल, कसंच बंद. हा जा जा.
बिना नाही आते जमत जमत.
कसा हरवला? हा दहशत मध्ये हरवला रे काय दो माझ्या दबाव होता म्हणून मी चढलो एवढ्या वरती. आता बघू यांच्यातला कोण जातोय आधी. तो आधीच तोडगा असं गेलाय. बघू यातला कोण जिंकतो आता, कोण वरती जातोय.
A few moments later.
जेवायला बसलो.
मी पण
सापांच्या इकडे चाललेलो आहे. हा ना. हा जा परत परत एकदा, वन्स मोर वन्स मोर, एकदा बोलून दाखव.
साप धरणार, गळ्यात टाकणार नाही घरी घेऊन.
हा.
गळ्यात टाकणार नाही घरी घेऊन.
हा.
ए रहा नहीं जाता.
घेऊन जा. गाईज, चला आता जाऊ डायरेक्ट तिथेच भेटू.
बिना केलं तरी मी काला कातो.
हिशोब.
पहिले म्हणजे
आता बोललोय काय? काय तू? अरे तुला कोण का आला बोल सांग.
तू मध्ये शर्ट त्याच्यावर मॅच.
काय बोलायचं याला. दुसरा बदक आहे बघा, आवाज करतोय बदक. बदकांची फील्ड आहे. Guys. शिव मित्र बनवू बघू लगेच इथं.
मला ती
शिवम मान बघ किती लांब आहे हो.
बेकार जाऊ तुझा का?
काय बोल आता आतमध्ये जाऊया. थांब रे, मला मध्ये देऊ दे. मित्र मित्र नाही भाई, ते दिसायलाच बघ कसं आहे. बाहेर काढू.
आता मी घरी नाही, त्याला मी घरी.
दुसरं कुठे आहे का? अजून एक आहे ना
असेल बघ ना कुठे हातात गेला असेल झोपायला रूम मध्ये, बेडरूम मध्ये.
बेडरूम का त्याचा? अजून एक आहे ना?
तुला झाला असला तर देतो का मला? मी स्नॅप काढू, स्नॅप मध्ये टाकतो ना.
काही
काढतो का?
येतोय पाहू शकाल. ओ हरी पाडू नको फक्त काल ती लावलं बघ. अरे अरे,
काही नाही चावत.
ओ my God.
जातो घरी घेऊन म्हणा.
बड़ा हरामी हो बेटा।
माझ जरा.
हरीचा मित्र झालाय.
मित्र आहे, मी तर मित्र आहे.
हे यार बाबा फोटो काढ.
मामा इकडे या जरा.
गाई झाला दुसरा बघा, पाहू शकाल.
चालत नाही ना?
नाही चावत नाही.
झालं ना.
गाईच काढला, पाहू शकाल. ओ my God.
नवीन झालाय काय?
मला भीती वाटायला लागली बा.
हा, तसं नाही घ्यायचं रे.
ओ उंदी.
ये ना लवकर.
अरे
मामा बाबाला दरवाजा पुरतंय.
हे आतून लावलं.
नाही.
मी असताना चालणार होते ना, पारच्या पार करून टाकतो.
गाई
राख असा घे.
मामा ट्रेनर आहे त्यांचा, पाहू शकाल बघा.
हा, क्लिक करायला लागतंय बघ. हा, ते फोटो काढ.
मामाला
आता
ये राज, तू कधी हात लावणार?
राजा, जा ना.
<laughs> टाक बघू बा.
त्याला आता मी गाड्यात टाकून घरी घेऊन जाणार.
नको.
अरे मग मी देतो ना.
मामा टाकेल.
तो कसा बस.
मामाच्या हातात दे, मामा टाकेल बघ. हरगाला बाबा त्याला, हरगाला बाबा त्याला.
बड़ा हरामी हो बेटा.
बाबा हरगाल तर काय जाता.
मला भीतीच नाही वाटत कसली.
टाकला, टाकला रे. काही सर्पमित्र.
नको जाऊ उभू नको, ही बाजू पण आले का नको इकडे.
हा ना.
Okay, done done.
Guys, हॅरी पाहू शकाल.
ये बघ काय करतो तो.
काय बोलायचे? हा ना, घेतले ना.
तो जाऊ.
हा.
काय नाही ना.
काय नाही.
अजून बरं मामा चावलंय कोणाच्या असं?
दर मग आपल्या कशा जाऊ.
हा, घे ना.
घे घे.
घे.
घे. गाईज, पप्पी घेतोय.
तुम जो आए जिंदगी में बात बन.
हे कसं वाटतंय रे घेतलं त्याला?
ना, एक नंबर.
आई, इथलं पकडलंय आपल्या इकडं.
प्रेम करून काय फायदा नाही.
प्रेम आई, इथला बघून आपल्या इकडे पकडायला जाऊ नको.
राजा.
आता इथं बोटिंगला आलोय. अशा बोट आहे तिथं. जॅकेट वगैरे घालून. शुभम, तुला बारीक आहे इथं. तो राजच्या याचं आहे. आई, राजने लवकर बारीक शोधलं तो.
तेच ना
गाईज, मी ब्लॉग इथंच एंड करतो, कारण आता कंटाळा पण खूप आलाय. तर मी जास्त फिरलो ना, अजून चिकार फिरायचं बाकी आहे. नेक्स्ट टाइम येईल तेव्हा पूर्ण फिरल. आणि चला, इथंच एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि चला, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.